परभणी येथे महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा, संजीवनी मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमाने पाचव्यांदा भव्य कृषी प्रदर्शन संजीवनी जिल्हा कृषी महोत्सवाचे आयोजन 14 ते 18 फेब्रुवारी 2025 दरम्यान संत तुकाराम महाविद्यालय मैदान, वसमत रोड, परभणी येथे करण्यात आले आहे. 7 फेब्रुवारी रोजी कृषी प्रदर्शनाच्या मंडप उभारणीचा शुभारंभ परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते झाले. संजीवनी जिल्हा कृषी महोत्सवात निरनिराळे सात दालन उभारण्यात येणार आहे. हे दालन अत्याधुनिक डोम पद्धतीने भव्य जम्बो मंडप उभारले जाणार आहे. तसेच प्री फॅब्रिकेटेड स्टॉल्स उभारले जाणार आहेत. या प्रदर्शनात 200हून अधिक कृषी उत्पादनाचे स्टॉल सहभागी होणार आहेत. मंडपामध्ये कॉन्फरन्स हॉल देखील उभारण्यात येत असून त्यामध्ये शेतकरी बांधवांकरता शेतीविषयी चर्चासत्र व परिसंवाद, जिल्ह्यातील प्रगतशील शेतकऱ्यांचा गौरव, सांस्कृतिक कार्यक्रमाच्या विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. कृषी प्रदर्शनात आधुनिक तंत्रज्ञान, बी बियाणे, सेंद्रिय शेती पद्धती, गांडूळ खत निर्मिती, पशुखाद्य, ट्रॅक्टर, आधुनिक शेती अवजारे, रासायनिक खते, कृषी मार्गदर्शन पुस्तके, ठिबक सिंचन, सोलार उत्पादने, महिला बचत गटांची उत्पादने, गृहोपयोगी वस्तू, धान्य महोत्सव असे स्टॉल्स लागणार आहेत. हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य असून जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांनी कृषी प्रदर्शनात भेट द्यावी, असे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे. मंडप उभारणीच्या शुभारंभ प्रसंगी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलतराव चव्हाण, वननियंत्रक अधिकारी सामाले सर, संयोजक आनंद भरोसे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा आणि संजीवनी मित्रमंडळ परभणी या माध्यमातून PPP मॉडेलवरती कृषी प्रदर्शन या ठिकाणी 14 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी असं आयोजित करण्यात येत आहे. या ठिकाणी साधारण 140 स्टॉल लागणार आहेत. यामध्ये विविध शेती साहित्य असेल, बी बियाणं असेल, औषधं असतील, शेतकऱ्यांचे नाविन्यपूर्ण असे जे कार्यक्रम असतील त्याचं प्रदर्शन, विक्री आणि मार्गदर्शन असा हा त्रिवेणी संगम या ठिकाणी 5 दिवस चालणार आहे. यामध्ये परभणी जिल्हाच नव्हे तर आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून ठिकठिकाणचे जे शेती अवजार विक्रेते आहेत त्याबद्दल मार्गदर्शन करणारे आणि जे काही यशोगाथा आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जे काही उत्पादनाची यशोगाथा आहेत, असे सर्व लोक या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत, त्यांचं उत्पादन घेणार आहेत, त्यांच्याशी करार करणार आहेत आणि पुढे ज्याला आपण फॉरवर्ड लिंकेज म्हणतो आणि त्याचं एक्सपोर्टसाठी देखील या ठिकाणी चर्चा होणार आहे. एकूणच शेतकऱ्यांसाठी हे 4 दिवसाचं कृषी प्रदर्शन अतिशय महत्त्वाचं असं आहे. निश्चितपणे परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा खूप फायदा होईल. यामध्ये साधारण 60 स्टॉल महाराष्ट्र शासनामार्फत जे कृषी विभाग आहे त्यांनी देखील वेगवेगळ्या विभागांना दिलेलं आहे. तिथे देखील शासनाच्या विविध योजनांचं प्रदर्शन, माहिती, जाणीव जागृती IC केली जाणार आहे.